नमस्कार. प्रथमतः मी आभार मानते की आज या ठिकाणी मला आज विद्युत ढोणे हे जे आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा सत्कार करण्याचा मान आज मला दिला, त्याबद्दल मी प्रथमतः सर्व समाजाचं आभार मानते की मला या ठिकाणी हा एवढा मोठा मान सन्मान दिला. या ठिकाणी जी लोक आहेत, मी खरं तर हा एवढा मोठा सोहळा आहे कार्यक्रमाचा आणि ह्याच्यातले एक 20-25% लोक किंवा 30-35% तरी लोक मला ओळखत असतील किंवा माझा त्यांनी संघर्ष बघितला असेल, कारण तर मी बारामती तालुक्याचीच लेक आहे, जी मोरगाव जे तरडोली आपलं गाव आहे त्या ठिकाणची आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जास्त वेळ घेणार नाही, कारण तर सगळ्यांचीच आतुरता आहे की साहेबांचा आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. मी माझा थोडक्यात परिचय सांगेल की सरांनी आता सांगितल्याप्रमाणे मला तिसऱ्यांदा भारतीय बेसबॉल संघाचं कर्णधार पद मिळालं आणि आता नुकतंच मी शुक्रवारीच थायलंडवरून बँकॉक या ठिकाणी जो आपला आशियाई कप त्या ठिकाणी मॅचेस होत्या आणि त्या ठिकाणी आपल्या भारतीय संघाला इतिहासात पहिल्यांदा सिल्वर मेडल मिळालं भारतीय संघाला, की ज्याचं मला त्याचा सार्थ अभिमान वाटतो की आमच्या टीम युनिटीमुळे सगळ्या गोष्टींमुळे आम्ही भारतीय संघाला सिल्वर मेडल आणू शकलो आणि पुढच्या एशियन कप ज्या चायनाला होणार आहे त्यासाठी क्वालिफाय होऊ शकलो. त्याच्यात तुम्हाला एक किस्सा आवर्जून सांगेल. हा आता जो पहलगामला जो हल्ला झाला तो आदल्या दिवशी झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच आमची पाकिस्तान वर्सेस इंडिया मॅच होती आणि मॅच झाल्या अनाऊन्स झाली आमची होम टीम आम्ही होतो, व्हिजिटर ते होते की आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कळाल्या की हल्ला वगैरे झालेला आहे की अगोदर मुली नॉर्मल होत्या, परंतु एवढी टीम गंभीर झाली आमची की कोच वगैरे तर गंभीर होते, पण आम्ही एक टार्गेट ठेवलेलं की किती जरी काही जरी झालं तर आपल्याला पाकिस्तानकडून हरायचं नाही, की त्याचा बदला आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. की ह्या जे फोटो व्हिडिओ बघून या अमानुषपणे त्या ठिकाणी आपल्या लोकांना ज्या ठिकाणी की जी लोक त्या ठिकाणी आपली एन्जॉय करायला गेलेली लोक त्यांच्या अमानुषपणे त्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली, अशा लोकांचा बदला जर घ्यायचा असेल तर हे आपल्याला एक त्या ठिकाणी चांगलं उदाहरण आहे. आणि त्या ठिकाणी जो 7 इनिंगचा जो सामना आहे तो 7 इनिंगचा सामना आमचा 9 इनिंग पर्यंत चालला आणि फक्त एका फरकाने त्या ठिकाणी भारतीय संघ विजयी झालेला होता. की मी माझ्या 12-13 वर्षाच्या कालावधीमध्ये सांगेल की माझा जो अविस्मरणीय जो सामना आहे तो सामना होता की आम्ही जवळजवळ तब्बल 3.5-4 तास तो सामना खेळत होतो. मॅच टाय होत होती, ती 1-1 स्कोर होत होता आणि सगळ्यांचे असे एकदम 100 की नाही काही जरी झालं तरी आपल्याला जिंकायचं आणि त्या ठिकाणी आपला भारतीय संघ विजयी झालेला होता. त्यानंतर आपण होम टीमला त्या ठिकाणी थायलंड सारखा देश आहे की त्या ठिकाणी हा बेसबॉल हा खेळ खरा तर आपल्यासाठी नवखाच आहे आणि तो अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर हा जो थायलंड होम टीम होती त्या टीमला आम्ही त्या ठिकाणी हरवून आम्ही फायनल मध्ये पोहोचलो आणि थोड्याशा चुकांमुळे आम्हाला एका रनने फक्त त्या ठिकाणी सिल्वर मेडल मिळावं लागलं, परंतु आपल्या भारतीय संघाला इतिहासात पहिल्यांदा महिला टीमला आपल्याला मेडल त्या ठिकाणी मिळालेलं होतं. दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर मी खरंच बिरदेव सरांचं आभार मानेन की अतिशय कठीण परिस्थितीतून आज हे जे लोक जमलेले आहेत, इथे तरुण वर्ग आहे जे देशाचं उद्याचं भविष्य घडवणार आहे, जागा बसायला नसताना सुद्धा हे खाली बसलेले आहेत. कशासाठी बसलेले आहेत? कारण काहीतरी सरांनी सुद्धा अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून की बाबा त्यांची, मी सांगेन की माझे वडील सुद्धा, आई वडील सुद्धा मेंढपाळीचा व्यवसाय करतात आणि सरांचे सुद्धा आई वडील मेंढपाळीचा व्यवसाय, आणि त्याच्यातून की बाबा आपल्या समाजातून कुठंतरी आपण मोठं स्वप्न बघतोय की मला IAS व्हायचंय किंवा IPS व्हायचंय. आणि त्या 3 वर्षाच्या सरांचा तिसरा अटेम्प्ट होता आणि तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये सर सक्सेस झालेले आहेत. एवढी गोष्ट सोपी नाही की बाबा आपल्याला कुठल्याही गोष्टीचं फॅमिलीमध्ये बॅकग्राऊंड नसताना, परंतु घरच्यांचा सपोर्ट असताना आपण तिथपर्यंत पोहोचतोय आणि ह्या सगळ्या गोष्टीतून 551 रँक घेत आहेत आणि ते IPS होत आहेत. ही खरंच आपल्या समाजासाठी खरंच अभिमानाची बाब आहे. त्याबद्दल मी सरांचं खरंच आभार मानते. त्यांचे मी ज्यावेळेस व्हॉट्सअप चेक करायचे त्यावेळेस बघितलं सगळीकडे फक्त सरांचे स्टेटस असायचे की आम्ही ज्यावेळेस मी त्यावेळेस थायलंडला होते आणि मच्छिंद्र टिंगरे सर आहेत, त्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं की तुमच्या हस्ते त्यांचा सत्कार ठेवलेला आहे, की मी चकितच झाले की नाही का सरांचा सत्कार माझ्या हस्ते तुम्ही ठेवताय, तर सर बोलले हो तुमच्या हस्तेच त्यांचा सत्कार ठेवतोय म्हणून. आणि दुसरी गोष्ट एक सांगायची म्हणलं तर हे मेंढपाळीचा व्यवसाय सरांच्या मुलाखती वगैरे मी त्या ठिकाणी गेल्यानंतर किंवा मोबाईलवरती ऐकल्या तर अतिशय कठीण परिस्थितीतून ते आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेले आहेत की याचा अर्थ असा की परिस्थिती कधी आड येत नसती की बाबा तिथपर्यंत आपल्याला जायचंय की आपण ते टार्गेट ओरिएंटेड एखादं काम केलं किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्ही त्याला 100% झोकून देताय तर तिथपर्यंत तुम्ही सक्सेस तुम्हाला 100% मिळू शकतं, परंतु त्या ट्रॅकवरून तुम्ही बाजूला जाता कामा नये. त्याच्यातलं एक उदाहरण म्हणजे बिरदेव सर आहेत. आज या ठिकाणी मला बोलवलं, सरांचा माझ्या हस्ते सन्मान केला, मला खरंच खूप मोठा असा यथोचित मान सन्मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचाच आभार मानते. आणि मी आज जी काय आहे या ठिकाणी तिसऱ्यांदा मला भारतीय बेसबॉल संघाचं नेतृत्व मिळालं आणि मी आज या ठिकाणी उभी आहे ती फक्त या सगळ्या समाजामुळे आणि या समाजाने मला तिथपर्यंत नेण्याचं काम केलं की बाबा तुम्ही तुमचं स्किल कुठंतरी दाखवा समाजामध्ये, की भरपूर अशी लोक आहेत की तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात, की परिस्थितीच प्रत्येक वेळेस आड येत नसते, काही ना काहीतरी त्याच्यावरती मार्ग निघत असतो. आणि त्याच्यातच माझ्या आता 11-12 वर्षाच्या कालावधीनंतर ना की बाबा मी फक्त खेळच नाही करत असते, ते शैक्षणिक ह्याच्यामध्ये माझं 3 महिन्यापूर्वीच पुणे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर म्हणून मी कामावरती त्या ठिकाणी रुजू झाले. तर हे जे श्रेय आहे की मी ज्यावेळेस 10, 11, 12 वर्ष त्याच्यामध्ये पूर्णपणे जीव ओतून काम केलं आणि त्याचा आज मला श्रेय या ठिकाणी मिळाले. याच्यामध्ये सर्व समाजाचे तर मी कायम ऋणी आहे, माझे आई वडील आहेत. तसेच आता सगळे तर आपण सरांचा संघर्ष जो आहे तो संघर्ष जाणून घेणारच आहोत. मी सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देते की मला या ठिकाणी बोलावलं, माझा यथोचित असा मान सन्मान केला आणि मला आपल्या भारतीय जे भविष्य आहे, जे रत्न आहे, आज या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे आणि त्यांचा मान सन्मान करण्याचा मला आज या ठिकाणी जो हे केलं त्याबद्दल मी सर्व समाजाचं, सगळ्या जे आयोजक मंडळी आहेत त्यांचं सगळ्यांचा मी आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.